नमस्कार मंडळी, श्रावण महिन्याची पावसाची सर आणि शिवाच्या भक्तीचा गारवा. आज आपण जाणून घेणार आहोत कर्जमुक्तीचे खास उपाय, तेही फक्त श्रावण महिन्यात करावयाचे. या व्हिडिओमध्ये लहान लहान सात उपाय सांगितलेले आहेत. तुम्हाला जो करायला जमेल तो तुम्ही करू शकाल. उपाय क्रमांक एक, प्रत्येक श्रावण सोमवार दिवशी शिवलिंगावर शुद्ध पाण्याचा आणि दुधाचा जलाभिषेक करा. ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे मनशांती आणि आर्थिक स्थैर्य लाभते. उपाय क्रमांक दोन, महादेवाला रोज तीन बिल्वपत्र अर्पण करा. प्रत्येक पत्रावर ओम नमः शिवाय लिहा किंवा मनात म्हणा. अकरा सोमवार हे उपाय केल्यास कर्जातून सुटका होण्यास मदत होते. उपाय क्रमांक तीन, काळ्या तिळाचं पाणी शिवलिंगावर अर्पण करा. हे पापांचा नाश आणि आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी केलं जातं. उपाय क्रमांक चार, दररोज किंवा सोमवारी एकशे आठ वेळा म्हणा ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः. हा मंत्र विशेषतः कर्जमुक्तीसाठी प्रभावी आहे. उपाय क्रमांक पाच, श्रद्धेने सोमवारी उपवास करा. उपवास करताना फक्त पथ्य पाळा आणि दिवसभर शिवनामस्मरण करा. उपाय क्रमांक सहा, शिवमंदिरात तेलाचा दिवा लावा. दिवा लावताना इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. उपाय क्रमांक सात, श्रावण महिन्यात दान धर्म करा. गरजू लोकांना अन्न, गूळ, तीळ यांचे दान करा. दानामुळे पुण्यसंचय वाढतो आणि अडथळे दूर होतात. हे सर्व उपाय श्रद्धेने, मनपूर्वक आणि नियमाने केल्यास महादेव कृपा करत नाहीतच असे नाही. कष्ट करा, shivbhakti करा आणि आर्थिक संकटातून मार्ग शोधा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि हो, असेच आध्यात्मिक उपाय जाणून घेण्यासाठी Amritvani Buzz या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.